नमस्कार, रणझुंजार महाराष्ट्रासाठी मी विशाल पाटील वाकडे आपलं सहर्ष स्वागत करीत आहेत. जाफराबाद येथे आमदार संतोष पाटील दानवे यांच्या हस्ते तेरा एस टी बसचे लोकार्पण. जाफराबाद तालुक्यातील नागरिकांच्या सेवेत आमदार संतोष पाटील दानवे यांच्या विशेष प्रयत्नाने जाफराबाद आगारात दाखल झालेल्या मानव मिशन अंतर्गत शाळकरी मुलांसाठी आठ एस टी बसेस तर लालपरी पाच एस टी बसेस अशा एकूण तेरा एस टी बसेसचे लोकार्पण दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी बस आगार येथे जाफराबाद भोकरदन विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संतोष पाटील दानवे यांनी स्वतः एस टी बसमध्ये बसून आगार प्रमुख रणजित राजपूत यांच्याकडून बसमध्ये असलेल्या सर्व सुखसुविधा विषयी माहिती घेत बसने प्रवास करून माहिती घेतली. यावेळी चेअरमन विजय नाना परिहार, तहसीलदार डॉक्टर सारिका भगत, आगार प्रमुख रणजित राजपूत, गट विकास अधिकारी श्री खिल्लारे, भाजपा जाफराबाद मंडळ अध्यक्ष नाना भागिले, टेंभुर्णी मंडळ अध्यक्ष मनोज शिंदे, नगरसेवक दीपक पाटील वाकडे, नगरसेवक सुरेश दिवटे सर, दत्तू पाटील पंडित, सुधीर पाटील, मनु मधुकर घाडे, अनिल बोर्डे, विजय परिहार, गजानन घाटगे, दगडूबा गोरे तसेच स्थानिक नागरिकांची उपस्थिती होती. या लोकार्पण प्रसंगी बोलताना आमदार संतोष पाटील दानवे म्हणाले की आजच्या आधुनिक काळात दळणवळणाची साधने अतिशय महत्त्वाची आहे. यामध्ये प्रामुख्याने भूमिका येते ती म्हणजे गोरगरीब, सर्वसामान्य, वयोवृद्ध यांच्याकरिता लाईफलाईन समजली जाणारी लालपरी म्हणजेच एस टी बस. बऱ्याच दिवसापासून माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे व आमदार संतोष पाटील दानवे यांच्याकडे जाफराबादकरांची मागणी होती की आपण या भागामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून तक मतदारसंघामध्ये भरपूर विकास कामे केली आहेत आणि करत असतात, परंतु तेवढे जाफराबाद आगाराचा सुद्धा विकास करावा आणि प्रवाशांना सर्व सुखसुविधा युक्त आगार बस स्थानक बसेस मिळाव्या अशी माफक अपेक्षा व्यक्त केली. त्याच पार्श्वभूमीवर माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेऊन जाफराबाद आगाराचा विकास कामाच्या संदर्भात चर्चा करून अखेर निधी मंजूर करून घेतला आहे आणि नंतर आमदार संतोष पाटील दानवे यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार आणि परि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे पाठपुरावा करून निधी उपलब्ध करून घेतला आणि जाफराबाद तालुक्यातील नागरिकांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा असलेला विषय मार्गी लागला आणि नवीन बसस्थानक बांधकामाचे काम लवकरात लवकर सुरू होणार आहे असे त्यांनी यावेळी सांगितले. आमदार संतोष पाटील दानवे यांच्या माध्यमातून तालुक्यातील जवळपास नव्वद टक्के रस्त्यांचे डांबरीकरणासह सिमेंट काँक्रिटीकरण करून रस्त्याची जाळे निर्माण केले आहे. त्यामुळे प्रवास अजूनही सोपा झाला आहे. सद्य परिस्थितीमध्ये जाफराबाद आगारात एकूण एकसष्ट बस सुरू आहे. त्यामार्फत जवळपास तीनशे पन्नास ते तीनशे पंच्याहत्तर फेऱ्या पूर्ण व्हायच्या, परंतु आता आमदार संतोष पाटील दानवे यांच्या विशेष प्रयत्नाने आगारामध्ये मानव विकास मिशन अंतर्गत शाळकरी मुलींसाठी नवीन आठ बस, त्याचबरोबर नवीन अद्ययावत पाच लालपरी बस दाखल झाल्या आहेत असून लवकरच पंचवीस इलेक्ट्रिक बस दाख आगारामध्ये दाखल होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आगारामध्ये चार्जिंग स्टेशनचे कामसुद्धा सुरू आहे. या बस सर्व बसेसच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना सर्व सुखसुविधायुक्त बसमधून प्रवास सुकर होणार असून त्याबद्दल तालुक्यातील नागरिकांनी आणि वयोवृद्ध प्रवाशांनी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, आमदार संतोष पाटील दानवे यांचे आभार मानले असून यावेळी या लोकार्पण सोहळ्यास एस टी महामंडळाचे कर्मचारी, स्थानिक नागरिक उपस्थित होते.
ते आपण दुसऱ्या गाडीवर लावणार. हा, स्क्रॅप होणार फक्त त्यांचं हे करणार. प्रत्येक सीटला जरा युएसबी चार्जर आहे. डोर ओपनिंगचा आहे, लाईटा सगळे त्याच्या हातात आहे. सगळं सिस्टम ड्रायव्हरच्या हातात आहे, कंडक्टरला काहीच करायची गरज नाही झालेली याच्यावर. आणि आता सर पुढं बसले तर पाट्या तुम्हाला सस्पेन्शन कमी आहे. हेच जर तुम्ही सगळ्यात मागं बसले, तुम्हाला समजून की मागं सगळ्यात जास्त कम्फर्ट आहे. एअर सस्पेन्शन आहे मागं.